भात चांगला परतला आहे. हे बघा अशी गार्निशिंगला कोथिंबीर घ्यायची आणि बघा अशी कोथिंबीर टाकून द्यायची. आहाहाहा, आजचा बेत रात्रीचा राहिलेला शिळा भात फोडणी देऊन हे बघा असा भात केला ना मंडळी, हे बघा तुम्हाला सांगतो एकदम भारी होते. आणि रात्रीचा शिळा राहिलेला भात बी आपला वाटोळं होत नाही. हे बघा मंडळी, रात्री माझ्याकडून आहे का थोडाच भात जास्त पडला होता. हे बघा, हे बघा असा एवढूसाच भात जास्त पडला होता. तर घरचे मला आहे ना नाही नाही ती बोलले, मला म्हणले तुला काही कळतंय का काही, तुला अन्नाची काही किंमत आहे का नाही, काही कदर आहे का नाही तुला अन्नाची? हा? आता एवढा भात केलास, एवढा भात कोण खाणार आहे रे, आपल्या घरात आहेत का एवढे माणसं? आता एवढा भात आहे ना वाटोळं होणार आहे. पण मला नाही नाही ती बोलले राव घरचे. पण मी म्हणलं थांबा, मला जास्त बोलायचं काम नाही, हे भात माझ्याकडून जास्त पडलाय ना तर माझा सकाळचा नाश्ता करायचा नाही, ह्या भाताचं काय करायचं ना तर मी सकाळी करीन. तुम्हाला सांगतो मंडळी, आता या भात असा करीतो असा करीतो ना की या भाताच्या फोडणी नाही का असा घमघमाट वास आला पाहिजे आणि घरचे सुद्धा म्हणले पाहिजे, बाळू रात्रीचा भात उरला होता ना, देतो का थोडा थोडा. तर चला मग मंडळी, या पांढऱ्या शिपट भाताला आपण रंगीबेरंगी करू. मंडळी तर आपल्या भाताला फोडणी देण्यासाठी आपण असं घेतलेली आहे बघा कोथिंबीर घेतली आहे, हे बघा अशा पाच सहा मिरच्या घेतल्या, आता शेंगदाणे घेतले तर थोडे, हे बघा एक मीडियम आकाराचा कांदा घेतलाय आणि हे बघा कढीपत्ता घेतलाय. आणि या लसणाचं काय सांगायचं तुम्हाला, घरचे नाही का त्यांचा नाश्ता करण्यासाठी लसण चोरून ठेवला होता, ते चोरून घेऊन आले <laughs> त्यांचा, पण त्यांना न सांगायच्या आधी पटकीने टाकावं लागेल. तर चला मंडळी, आपण आता भाताला फोडणी देऊ. मिरची अशा बारीक बारीक कापून घ्यायच्या एकदम. हे बघा तिखट जाळ मिरची पण हे. लसण बी असा बारीक बारीक कापून घ्यायचा. अशा भाताला लसण टाकला ना एकदम भारी भात लागत आहे. कोथिंबीर बी अशी बारीक बारीक कापून घ्यायची. या बघा कांदा बी असा बारीक बारीक कापायचा आहे आपल्याला. हे बघा हे बघा असा.
फोडणीला टाकायचं मटेरियल सगळं रेडी झालेलं आहे. तर चला मग आता आपल्या पांढऱ्या भाताला फोडणी देऊ आपण. हे बघा, चिरलेला कांदा आपण आहे ना तो कढईत टाकून द्यायचा असा. कांदा असा थोडा लाल होऊ द्यायचा आणि मध्ये तेल टाकायचं थोडं, आणि तेलात आहे ना चांगला असा कांदा आता फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा परतत आहे त्याच्यातच असे शेंगदाणे बी टाकून द्यायचे, म्हणजे शेंगदाणे बी असे चांगले एकदम कुरकुरीत लागले पाहिजेत असे. हे बघा, कापून घेतलेला लसण आहे, लसण टाकून द्यायचा. लसण बी असा चांगला लाल झाला पाहिजे, मग भात खायला मजा येते. या रात्रीचा उरलेला भात असा करा तुम्ही, वाटोळं कधीच होणार नाही. बघा, कढीपत्ता घेतला एवढा वडबडायचा कढीपत्ता आणि टाकून द्यायचा. हे बघा मिरच्या, मिरच्या द्यायच्या टाकून. हे बघा जिरे घ्यायचे थोडे, जिरे टाकायचे. हे बघा थोड्या मोहऱ्या घेतल्यात अशा, थोड्या मोहऱ्या टाकून द्यायच्या. जिरे मोहऱ्या चांगल्या परतल्या आता. आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं सगळं. बघा अर्धा चमचा हळद टाकून द्यायची याच्यात. आपला पांढरा भात रंगीबिरंगी करायचा आपल्याला. बघा असं थोडं मीठ घ्यायचं आणि मीठ टाकायचं. मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं, का तर भाताला शिजवताना आपण मीठ टाकलेलं असतंय आधीच. बघा कसं कडक झालंय बघा हे. ह्याच्यामध्ये आहे का हे आता पांढरा भात आपला उरलेला आहे का टाकून द्यायचा. हे बघा भाताला आहे का दोन मिनिटं परतू द्यायचं, मग रात्रीचा आपला शिळा भात खाण्यासाठी तयार होणार आहे एकदम भारी असा भात चांगला परतला आहे. हे बघा अशी गार्निशिंगला कोथिंबीर घ्यायची आणि बघा अशी कोथिंबीर टाकून द्यायची. आहा हा हा, आजचा बेत रात्रीचा राहिलेला शिळा भात फोडणी देऊन हे बघा असा भात केला ना मंडळी, हे बघा तुम्हाला सांगतो एकदम भारी होते. आणि रात्रीचा शिळा राहिलेला भात बी आपला वाटोळं होत नाही. भात चांगला परतलाय, एकदम भारी असा भात झालाय आणि वास बी लय भारी आलाय भाताचा. तर मंडळी आपण खाऊन बघू आधी फोडणीचा भात आता कसा झालाय ते, कुणी म्हणणारच नाही याला रात्रीचा भात आहे म्हणून. मंडळी मी म्हणलं होतं का नाही तुम्हाला घरचे भात मागणार आहेत म्हणून, घरचे भात मागितला आणि खाल्ला पण, मी एकटाच राहिलो भात खायचा. हे बघा आपण खाऊन बघू ही फोडणीचा भात कसा झालाय ते. हम्म नंबर एक भात झालाय, एकदम फर्स्ट क्लास पैकी भात झालाय. हे बघा तुमच्याकडून बी कधी रात्री एक्स्ट्रा भात पडला तर कुणाचे बोलणे खायचे नाही, गपचीप ही रेसिपी बनवायची आणि खायची, एकदम भारी होती ही रेसिपी. मंडळी या फोडणीचा भात खायला.